नवीन वर्षात पुन्हा एकदा धडाकेबाज ब्लॉग घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. इतिहासाची साक्ष सांगणारा हा ब्लॉग असेल. शाहिस्ते खान आठवतो का तुम्हाला? नमस्कार, माझं नाव आहे चेतन आणि आपण नेहमी नेहमी भेटत C K R K travel life तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण आहोत लाल महाल इथे. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची बांधणी करण्यास सुरुवात केलेलं, जिथे शिवाजी महाराजांचं बालपण गेलेलं असं लाल महाल आपण एक्सप्लोअर करत आहोत. सुरुवातीला गोट्याची जी संरचना आहे त्यामध्ये लाल महालाचं नाव लिहिलेलं आहे आणि आपण आतमध्ये जात असताना तो तुम्हाला दिसणारा बुलंद दरवाजा, आजही इतिहास आपला कसा चांगला होता, शूरवीरांचा होता, हे ते दरवाजा दाखवत आहे. आतमध्ये गेल्यानंतर आपली पादत्राणे इथे काढून ठेवावी लागेल आपल्याला. त्यानंतर इथली तिकीट ही विनामूल्य आहे. आतमध्ये गेल्याबरोबरच तुम्हाला लाल महालाचे दृश्य दिसतील. सुरुवातीला आम्ही इथे फोटो वगैरे काढले, तुम्ही सुद्धा काढा. इतिहास तुमच्या सोबत आहे हे तुम्हाला नेहमी जाणवेल. सुंदर असे फोटोग्राफ्स आम्ही तिथे काढले. तिथे व्हिडिओला जास्त परवानगी नाही. अनेक असे पर्यटक तिथे व्हिडिओ फोटो काढण्यासाठी येतात, शिवाजी महाराजांचा इतिहास जाणून घेतात. लाल महाल ही वास्तू पुणे महानगरपालिकेने संरचित केलेली आहे. खूपच छान असं दृश्य आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. पूर्ण अशी बिल्डिंग तुम्हाला लाल महालाची पाहायला मिळते. राजमाता जिजाऊंचा पुतळा तिथे आहे. आतमध्ये गेल्यानंतर अनेक असे शिवाजी महाराजांचे किस्से आणि पराक्रम तुम्हाला पाहायला मिळतील. असा हा लाल महाल. अनेक प्रेक्षक इथे फोटो काढत आहे, बाहेर बसून आनंद घेत आहे. वरच्या मजल्याचे काम चालू असल्यामुळे आपल्याला वर जाता आलं नाही. लाल महाल, शाहिस्ते खानाची बोट कापण्याची साक्ष असणारा लाल महाल, आपला महाल. जय शिवाजी, जय भवानी. लाल महालाचं दर्शन केल्यानंतर लगेचच आम्ही दगडूशेठ हलवाई, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. एकाच रोडवर आहे गणपती बाप्पाचं मंदिर आणि लाल महाल. खूपच छान असं मंदिर आणि खूप गर्दी असते या ठिकाणी. गणपती बाप्पाच्या जयघोषात, गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात आपण इथे गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. नवीन वर्षानिमित्त खूप लोक इथे येत होते. आपण बघू शकता खूप गर्दी होती. आम्ही काही फोटो काढले आणि पुढे निघालो. त्यानंतर लगेचच शनिवार वाडा, हा सुद्धा इतिहासाची साक्ष सांगणारा शनिवार वाडा. कात्रजचं पाणी शनिवार वाड्यात. आपण लहानपणी धड्यात शिकलो असेल, इतिहासाच्या पानात शिकलो असेल, तो हा शनिवार वाडा. बुलंद अशी वास्तू तुम्ही पाहिल्याबरोबरच मन मन तुमचं मन तिथे आतमध्ये जायला होईल. वीस रुपये तिकीट फक्त या ला शनिवार वाड्याची आहे आणि बुलंद अशी वास्तू तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. खूपच पर्यटकांची गर्दी इथे असते. एक शैक्षणिक सहल सुद्धा इथे येतात. या ला शनिवार वाड्यामध्ये आतमध्ये बसायची सुद्धा व्यवस्था आहे. तिथला इतिहास तिथे जपून ठेवलेला आहे. इतिहासाची माहिती सांगणारे फलक इथे आपल्या समोर तुम्हाला दिसतात. अनेक प्रेक्षक वर्ग लाल महालाचा इतिहास जाणून घेतात, अनेक पर्यटनासाठी सुद्धा येतात आणि आपल्या इतिहासाची महती घेतात. सुंदर असे फोटो सुद्धा काढतात, स्माईल वाले फोटो काढतात. आणि शनिवार वाडा जो तुम्हाला दोन तीन तासासाठी तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. अनेक असे सुंदर सुंदर मुलं मुली इथे येतात आणि शनिवार वाड्याचा इतिहास जाणून घेतात. बघा, या शनिवार वाड्याची वास्तू आजही सहाशे ते सातशे वर्षानंतरही अजूनही संग्रहित आहे. इथल्या भिंती अजूनही चांगल्या पद्धतीने वेल मेंटेन केलेला आहे. असा आपला शनिवार वाडा आपण बघू. हे बघा, आम्ही काही फोटो काढलेले आहेत. आणखी असे अनेक ठिकाण आपण एक्सप्लोअर करू. तोपर्यंत आपलाच लाडका सी के आर के आपली रजा घेतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद.